Sushant Singh Rajput चा मृत्यू, रिया चक्रवर्तीचा रोल आणि पुरावे नष्ट करण्यामध्ये उद्धव ठाकरे सरकारचा काय कार्यभाग होता, या दोन्ही गोष्टी अध्यक्ष महोदय या नवीन SITच्या प्रकरणात त्याची चौकशी झाली पाहिजे.
देतोय मी, देतोय, देतोय.
अध्यक्ष महोदय, मी काय चुकीचं बोलतोय का? बिहारच्या पोलिसांना अडवलं कोणी? उद्धव ठाकरे सरकारने. त्या सुशांत सिंग राजपूतच्या घराला रंग कुणी लावला?
देतोय, देतो, देतो.
उद्धव ठाकरे सरकारने. त्याचं फर्निचर कुणी काढलं?
कदम साहेब.
उद्धव ठाकरे सरकारने. का काढलं? पुरावे नष्ट करायचे होते म्हणून काढलं. अध्यक्ष महोदय, विषय गंभीर आहे. SIT न जी SIT दिशा सालियनची चौकशी करते, त्या मृत्यूची चौकशी करते नाही अध्यक्ष महोदय.
दिला ना त्यांना, दिला. 2 मिनिटं बसा.
अध्यक्ष महाराज, ओ ओ देसाई, वरण वरण.
दिला ना त्यांना.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
बोलतील
माझं होतं आणि मला दिलं मला.
कदम साहेब. कदम साहेब.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हे सार्वभौम सभागृह आहे आणि या सार्वभौम सभागृहामध्ये आपण सर्व सदस्य जे काही बोलतो त्याचं रेकॉर्ड तयार होतं आणि तो एक इतिहासाचा भाग येतो. नंतर आलेले अनेक आमदार हे प्रोसिडिंग स्वतः लायब्ररीत बसून तपासत असतात.
देतोय, देतोय.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राच्या समोर आणि देशाच्या समोर एक सत्य जाण्याची आवश्यकता आहे की ज्या वेळेस या महाराष्ट्रात श्रीमान उद्धव ठाकरे यांचं सरकार होतं आणि त्यावेळेस Sushant Singh Rajput याचा मृत्यू झाला आणि नंतर ते सगळं प्रकरण देशानं पाहिलं अध्यक्ष महोदय. आणि तो कोविडचा काळ सुरू होता आणि कोविडच्या काळात मग Sushant Singh Rajput आणि सुशांत सिंग राजपूतच्या बाबतीत त्याची जी प्रेयसी होती रिया चतुर्वेदी, तिच्या बाबतीत काही उबाठाचे नेते प्रवक्ता म्हणून बोलत होते, तेही देशानं पाहिलं. माझा मुद्दा तो नाहीये, मी कोणावर आरोप करत नाही. अध्यक्ष महोदय, ही वस्तुस्थिती कशी नाकारता येईल की Sushant Singh Rajput ज्या फ्लॅटमध्ये त्याचा मृत्यू झाला तो फ्लॅट चौकशीसाठी ताब्यात ठेवला पाहिजे. तो फ्लॅट उद्धव ठाकरे सरकारनं घाई गडबडीत मूळ मालकाला परत केला. अध्यक्ष महोदय, एवढंच झालं नाही, त्या फ्लॅटला 68 दिवसात परत दिला. त्या फ्लॅटमधलं सगळं फर्निचर काढलं गेलं, त्या फ्लॅटला रंगरंगोटी केली गेली. काय कारण? त्यांना पुरावे उठवायचे होते, त्यांना पुरावे नष्ट करायचे होते. एका बाजूला सुशांत सिंग राजपूतचा फ्लॅट उद्धव ठाकरे सरकार रंगरंगोटी करतं, फर्निचर हटवतं, तो फ्लॅट मूळ मालकाला परत देतं आणि दुसऱ्या ठिकाणी अध्यक्ष महोदय ती रिया चक्रवर्ती आहे, तिचे प्रवक्ते उबाठाचे नेते, तिचे प्रवक्ते शरद पवार गटाचे नेते होत असतील, त्याचा अर्थ काय लावायचा अध्यक्ष महोदय?
देतोय, देतोय. 2 मिनिटात तुम्ही बोला, 2 मिनिटं.
सीबीआयनं या प्रकरणाला, हे प्रकरण पहिल्या दिवसापासून यांच्या मनामध्ये खोट नव्हती, तर प्रकरण सीबीआयला का नाही दिलं? बिहारचे पोलीस चौकशीसाठी येतात, यांनी का त्या पोलिसांना अडवलं, पोलिसांना चौकशी करू दिले नाही, यांच्या मनामध्ये काय संशय होता अध्यक्ष महोदय?
देतोय
आता मी असं काय चुकीचं बोललो की या सगळ्या सदस्यांच्या मनाला मिरची लागली?
तुम्हाला, देतोय देतोय.
अध्यक्ष महोदय, रेकॉर्डवर चुकीचं येता कामा नये. सीबीआयला या उद्धव ठाकरे सरकारनं Sushant Singh Rajput प्रकरण केव्हा दिलं? त्यावेळेस दिलं ज्यावेळेस त्यांनी पुरावे नष्ट केले. बिहारच्या पोलिसांना चौकशी करू दिली नाही. माझी सरकारला विनंती आहे, दिशा सालियन प्रकरणात अजूनही एसआयटीची केस ओपन, एसआयटी ओपन आहे.
सर्वांनी जागेवर बसा, देतोय ना मी. हा देतोय तुम्हाला, तुम्हाला देतो, जागेवर बसा.
दिशा सालियन प्रकरणात चौकशी होत असताना पुन्हा एकदा माननीय मंत्री महोदय, माझी अध्यक्षांच्या मार्फत तुम्हाला विनंती आहे, सुशांत सिंग राजपूतचा मृत्यू, रिया चक्रवर्तीचा रोल आणि पुरावे नष्ट करण्यामध्ये उद्धव ठाकरे सरकारचा काय कार्यभाग होता, या दोन्ही गोष्टी अध्यक्ष महोदय या नवीन एसआयटीच्या प्रकरणात त्याची चौकशी झाली पाहिजे.
देतोय मी, देतोय देतोय
आणि हे अध्यक्ष महोदय, मी काय चुकीचं बोलतोय का? बिहारच्या पोलिसांना अडवलं कोणी? उद्धव ठाकरे सरकारने. त्या सुशांत सिंग राजपूतच्या घराला रंग कुणी लावला?
देतोय देतो देतो.
उद्धव ठाकरे सरकारने. त्याचं फर्निचर कुणी काढलं?
कदम साहेब,
उद्धव ठाकरे सरकारने. का काढलं? पुरावे नष्ट करायचे होते म्हणून काढलं. अध्यक्ष महोदय, विषय गंभीर आहे. एसआयटी न जी एसआयटी दिशा सालियनची चौकशी करते, त्या मृत्यूची चौकशी करते ना अध्यक्ष महोदय, त्या एसआयटी न Sushant Singh Rajput, रिया चक्रवर्ती आणि उद्धव ठाकरे सरकारनं पुरावे नष्ट केले का याची चौकशी केली पाहिजे एसआयटी मार्फत, ही माझी मागणी अध्यक्ष महोदय. आणि सीबीआय कडे 68 दिवस हा तपास का दिला नाही याची चौकशी उद्धव ठाकरे सरकारची झाली पाहिजे अध्यक्ष
दोन सन्माननीय सदस्य नानाभाऊ,
एक मिनिट.
महोदय.
अध्यक्ष महाराज,
अध्यक्ष.
दिला ना त्यांना, दिला, 2 मिनिटं बसा, दिला ना त्यांना.
अध्यक्ष महाराज, ओ ओ देसाई, वरण वरण. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, आपल्या सभागृहामध्ये संविधानावर आपण चर्चा करतोय. 75 वर्ष आपल्याला संविधान प्राप्त होऊन आपण तो संविधान दिवस आपण साजरा करतोय. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, आपल्या काही प्रथा परंपरा आणि नियम आहेत विधिमंडळातल्या.
सर्व सदस्यांनी बसून घ्या.
बसा बसा. विधिमंडळात आपल्या प्रथा परंपरा आणि नियम आहे. हे सभागृह प्रथा परंपरा आणि नियमानं चालतं. कुठल्याही सदस्याचं नाव घ्यायचं असेल अध्यक्ष महाराज, त्याला नोटीस द्यावं लागतं आपल्याला. मला बोलू तर द्या, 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 बोलू तर द्या. हे काय मनमानी ओ अध्यक्ष महाराज, अशी मनमानी नाही चालणार. हे अशी मनमानी नाही चालणार अध्यक्ष महाराज, अशी मनमानी नाही चालणार. असं मनमानी चालवायचं असेल तर तुम्हाला सभागृह चालवा. काय चालू आहे तुमचं? म्हणजे तुम्हाला नियमानी अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, मला बोलू तर द्या. अध्यक्ष महाराज, आपली प्रथा आणि परंपरा आहे, नियम आहेत. अध्यक्ष महाराज, माझा स्पेसिफिक मुद्दा या ठिकाणी माझा पॉइंट ऑफ प्रोसिजरवर आहे अध्यक्ष महाराज, की या ठिकाणी ज्या पद्धतीनं मगाशी एका सन्माननीय सदस्यांनी तोच विषय उपस्थित केला, मंत्री उभे झालेत. अध्यक्ष महाराज, 5 वर्षाच्या पहिलेची घटना, आज त्याचे वडील आज वडील त्याचे पोलीस मुख्यालयामध्ये जातात. अध्यक्ष महाराज, 5 वर्षाच्या मला बोलू द्या आता मला बोलू द्या ना.
मंत्री महोदय, दोन मंत्री महोदय,
सन्माननीय अध्यक्ष महाराज, नाही नाही, याच्या बाबतीत या संदर्भामध्ये सरकारची भूमिका
मंत्री महोदय बोलताय, मंत्री महोदय बोलताय.
एक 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 या तुम्हाला खरं खरं ऐकून घ्यायचं नाही, खरं ऐकून घ्यायचं नाही, तुम्हाला खरं ऐकून घ्यायचं नाही. सन्माननीय अध्यक्ष महाराज, जरी सन्मान्य विरोधी पक्षांनी सभात्याग केला असेल, त्यांना वस्तुस्थिती ऐकून घ्यायची कदाचित नसेल म्हणून ते सभागृहातनं त्यांनी सभात्याग केला. या संदर्भामध्ये मगाशी देखील मी सरकारची भूमिका स्पष्ट केली. सन्मान्य सदस्य गायकवाड साहेब बोलत होते, सन्मान्य सदस्य राम कदम साहेब बोलतायत. राज्य सरकारनं हेच सांगितलं की
कदम साहेब.
त्यांचं होऊ द्या, त्यांचं होऊ द्या.
अध्यक्ष महोदय, माझं प्रामाणिक म्हणणं एवढंच आहे की जसं दिशा सालियनच्या वडिलांना धाक दहशत दाखवून तिच्या वडिलांना पुढे येऊ दिलं नाही, तसं सुशांत सिंग राजपूतच्या बाबतीतही घडलं असेल, तसं सेम रिया चक्रवर्तीच्या बाबतीतही घडलं असेल. आणि काय कारण होतं की उद्धव ठाकरे सरकार त्या बिहारच्या पोलिसांना चौकशीपासून परावृत्त करत होतं, चौकशी करू देत नव्हतं. आणि अध्यक्ष महोदय, त्या सुशांत सिंग राजपूतच्या घरातलं फर्निचर काढून दिलं, घराला पेंट लावला, ज्या पद्धतीने पुरावे नष्ट केले, हे कसलं ते होतं काय? अध्यक्ष महोदय, मला एक फक्त या ठिकाणी निदर्शनास आणून द्यायचं आहे, त्यावेळेचा सगळा कालखंड काढा. दररोज उबाठाचे नेते त्या रिया चक्रवर्तीच्या प्रवक्त्यासारखं बोलत होते. त्यामुळे माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की दिशा सालियनची SIT मार्फत चौकशी होते त्या प्रकरणाची, सरकारनं पुन्हा एकदा उद्धव ठाकरे सरकारनं पुरावे नष्ट केले का सुशांत सिंग राजपूतचे? त्याचा खरा गुन्हेगार कोण, खरा दोषी कोण, याची चौकशी पुन्हा नव्यानं सुरू केली पाहिजे, ही आपल्या माध्यमातून माझी मागणी आहे. आणि माननीय मंत्री महोदयांनी याचं उत्तर द्यावं.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, या सन्मान्य अध्यक्ष महोदय, या प्रश्नाचं उत्तर मी मगाशी दिलेलं आहे.
मंत्री महोदय उत्तर देत आहेत.
मगाशी सन्मान्य सदस्य संजय गायकवाड साहेबांनी दिशा सालियनच्या मृत्यू प्रकरणामध्ये तिच्या वडिलांनी काल मुंबई पोलीस आयुक्तांकडे जाऊन जे काही त्यांचं म्हणणं दिलेलं आहे, जो काही जबाब दिलेला आहे, जे काही त्यांना म्हणायचं होतं ते म्हटलेले आहेत, ते सगळं रेकॉर्डवर घेतलं जाईल हे मी सांगितलेलं आहे. आता सन्माननीय राम कदम साहेब म्हणतात की दिशा सालियन केसचा आणि Sushant Singh Rajput केसचा याच्यामध्ये संदर्भ आहे किंवा याच्यामध्ये संबंध आहे, तर या बाबतीत सुद्धा मी सन्मान्य राम कदम साहेबांना सांगू इच्छितो, कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. हे सरकार जो कुणी कुठल्याही प्रकरणाशी, नानाभाऊंना म्हणजे 5 वर्षापूर्वीचं असं काही नाही, 5 वर्षापूर्वी एखादी गोष्ट पुढे आली नसेल ती आज पुढे आली असेल म्हणून काही ती 5 वर्षापूर्वी दडून राहिली तशी दडून ठेवण्यात अर्थ नाही. मी कोणाची बाजू घेऊन बोलतोय असं नाही. त्या बिचाऱ्या मुलीचे ते वडील आहेत. शेवटी आपली मुलगी गेल्याचं दुःख प्रत्येक माता पित्याला असतं. त्या भावनेतनं ते वडील एक आपल्या मुलीसाठी एक मिनिट, आपल्या मुलीसाठी ते बिचारे न्याय मागतायत, त्यामुळं त्यांना जे काय म्हणायचं असेल ते त्यांचं ऐकून घेतलं जाईल, रेकॉर्डवर घेतलं जाईल आणि ज्या काही यंत्रणा या दोन्ही प्रकरणांचा तपास करतायत त्या यंत्रणांच्या समोर ते निश्चितपणानं सगळ्या गोष्टी आणल्या जातील.